नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी मऊसूत अशी कणीक कशी भिजवायची हे शिकणार आहोत. या ठिकाणी मी 2 वाटी कणीक घेतलेला आहे. यामध्ये साधारण 6 ते 7 चपात्या होतात. यामध्ये आता आपण चवीपुरता मीठ घालणार आहोत. या ठिकाणी मी 2 चिमूट असं मीठ घातलेलं आहे. मीठ आपण पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत राहायचं आहे आणि पीठ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा, अगदी सुरुवातीपासूनच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवायचं आहे आणि अगदी जोरात प्रेस करून पीठ भिजवायचं आहे की जेणेकरून पाणी जे आहे ते जास्त राहणार नाही त्यामध्ये. ज्यावेळेस आपण अगदी हाताने जोरात पीठ भिजवतो पूर्ण प्रेस करून, त्यावेळी पाणी जे आहे ते पूर्णपणे पिठामध्ये शोषलं जातं आणि पाणी आहे ते पिठामध्ये जास्त होत नाही. अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला इथे टाकत राहायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्णपणे दाखवणार आहे. जेव्हा आपण सुरुवातीलाच पीठ भिजवायला शिकतो त्यावेळेला नक्कीच पाणी कमी जास्त होत राहतं, शक्यतो पाणी जास्तच होतं आपल्याकडून. त्यामुळे बघा अशा प्रकारे अगदी दाबून जे आहे ते पीठ आपल्याला भिजवायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं. आपण जितकी पीठ भिजवायला मेहनत घेतो तितक्याच आपल्या चपात्या अगदी मऊसूत होतात, छान होतात. परातीमध्ये पीठ भिजवताना आपल्याला अगदी मोकळ्या हाताने पीठ भिजवता येतं.
अशा प्रकारे दाबून पीठ भिजवल्यामुळे यामध्ये कोरडं पीठ कुठेही राहत नाही किंवा पिठाच्या गुठळ्या राहत नाही. अगदी पीठ छान प्रकारे एकजीव होऊन जातं. अशा प्रकारे परात फिरवून मी सर्व पीठ परातीला जे आहे ते व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. या प्रकारे जेव्हा आपण पीठ भिजवतो तेव्हा ते खूप छान भिजलं जातं. पीठ अजून या ठिकाणी मला कठीण लागत आहे, पाणी कमी आहे, मी अजून थोडंसं पाणी घालते. 3 ते 4 मिनिटांमध्ये अगदी पीठ छान भिजवून होतं, पण आपल्याला ते पुन्हा 1 ते 2 मिनिट सारखं असं अशा प्रकारे मळत राहायचं आहे की जेणेकरून पीठ चांगलं भिजतं. थोडंसं तेल घालून घेऊ आपण. तेल पूर्ण आता पिठामध्ये आपण पुन्हा मिक्स करून घेऊ. बघा, आपल्याला यामध्ये कुठेही कोरडं पीठ दिसत नाही किंवा पिठाची आपल्याला इथे गुठळी दिसत नाही आहे. पूर्ण पीठ अगदी छान भिजलेलं आहे, एकजीव झालेला आहे. छान आता आपण या ठिकाणी पिठाचा गोळा तयार करून घेऊ. छानसं आपलं कणीक भिजवून तयार आहे. आता आपण कमीत कमी 4 ते 5 मिनिटांसाठी झाकून ठेवू.
4 ते 5 मिनिटांनंतर छान मऊसूत असं आपलं पोळीसाठी कणीक तयार आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे कणीक नक्कीच भिजवून बघा आणि आजची कणीक भिजवणी तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा. माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. Thank you.